भगूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षा प्रतिभा घुमरे यांनी राजीनामा दिल्यानंतर झालेल्या रिक्त पदासाठी व रोटेशन पद्धत असल्याने आज दुपारी पालिका सभागृहात निवडणूक घेण्यात आली. तहसीलदार अनिल दौंड यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक पार पडली. भगूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी कोणाची वर्णी लागते याकडे सर्वांचेच लक्ष होते. निवडणुकीदरम्यान शिवसेनेचे युवा नेते तथा विद्यमान नगरसेवक सुदाम वालझाडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सुदाम वालझाडे यांच्या निवडीने समर्थकांनी आनंद व्यक्त केला. तसेच सभागृहातच पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष सुदाम वालझाडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी सुदाम वालझाडे यांना शुभेच्छा दिल्या.
श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादाने आज क्रांतीसूर्य तात्याराव सावरकरांच्या जन्माने पुनीत झालेल्या या भगूर नगरपालिकेचे आमचे उपनगराध्यक्षपदी सुदाम वालझाडे यांची सर्वानुमते या ठिकाणी निय- एकमताने नियुक्ती झाली आहे. निश्चितच शिवसेनेचा हा जन्मजात कट्टर कार्यकर्ता आणि शिवसेनेसाठी झटणारा हा कार्यकर्ता आज एक सर्वसामान्य असा कुटुंबातला आमचा सुदाम या ठिकाणी उपनगराध्यक्षपदी विराजमान झाल्याने या आमच्या गावाला निश्चितच याचं समाधान वाटेल आणि येणाऱ्या काळात त्याला चांगलं काम करण्याची संधी मिळो, त्याच्याकडून चांगली कामं घडो.
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज व स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुतळ्यास उपनगराध्यक्ष सुदाम वालझाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भगूर परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आपण जनतेसाठी कार्य करणार असल्याची भावना उपनगराध्यक्ष सुदाम वालझाडे यांनी प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केली.
छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगूरपुत्र वीरा सावरकर, तसेच संताजी महाराज जगनाडे यांना निवेदन अभिवादन करतो. जे आपण मला पद दिलं त्याचं मी पूर्ण पूर्ण जनतेसाठी जनतेसाठी वापरतो.
याप्रसंगी पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते तथा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनमत मराठी न्यूजसाठी ब्युरो चीफ रवी पाटील, नाशिक.